अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या जागेचा 5 जानेवारी 2024ला होणार लिलाव. डॉन दाऊद इब्राहिम याच्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील मुमके येथील 4 जागांचा लिलाव. 4 शेतजमिनींचा होणार लिलाव. जवळपास 20 गुंठ्याहून अधिक जमिनींचा लिलाव. मुमके परिसरातील दाऊद इब्राहिम याच्या 4 जागा सरकारनं घेतल्या ताब्यात. कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम याचं मूळ गाव असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील मुमके या गावातील 4 जागांचा लिलाव हा 5 जानेवारी 2024ला होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. 4 शेतजमिनींचा होणारा लिलाव जवळपास 20 गुंठ्याहून अधिक जागेचं क्षेत्र असून 4 जमिनींपैकी एका जमिनीची किंमत ही 9,41,280 रुपये इतकी आहे, तर दुसऱ्या शेतजमिनीची किंमत अंदाजे 8,08,770 रुपये इतकी आहे. मुख्य परिसरातील दाऊद इब्राहिम याच्या या 4 जागा सरकारनं ताब्यात घेतल्या असून याबाबत 21 नोव्हेंबर 2023ला नोटीस देखील काढण्यात आली होती. दाऊद इब्राहिम याचं मूळ गाव खेड तालुक्यातील मुमके असून आता भारत सरकारच्या साफेमा अर्थातच स्मगलिंग अँड फॉरेन एक्सचेंज मॅनिप्युलेटर्सच्या माध्यमातून दाऊद इब्राहिमच्या जागा आता सरकार ताब्यात घेत आहे. महत्त्वाचं म्हणजे याआधी देखील दाऊदचे गाव असलेल्या मुमके येथे त्याच्या आईच्या नावावर असलेला बंगला, समोरील आंब्याची बाग आणि लोटे येथील पेट्रोल पंपाची जागा अशाच पद्धतीनं ताब्यात घेऊन साफेमाच्या माध्यमातून त्याचा देखील लिलाव करण्यात आला होता.